सूरज चव्हाणांचे आत्ताचे जे व्हिडिओज बघितले ते बघून अतिशय राग आला. म्हणजे आता ही माणसं यांचा निषेध जर व्यक्त केला तर हे आता इतके बेदम लोकांना मारणार आणि त्यांना रक्तबंबाळ करणार. आणि त्याच्यावर त्यांना परत जेव्हा काही चॅनल्सनी मी त्यांचं बोलणं आता ऐकलं की त्यांनी आमच्या विरुद्ध म्हणे असंविधानिक भाषा वापरली आणि असंविधानिक तर त्यांना त्या संविधान या शब्दाचा अर्थ कळत नसावा आणि असंविधानिक भाषा वापरली म्हणून आम्ही त्यांना असंविधानिकपणे कुठून काढणार, बेदम मारणार, रक्तबंबाळ होईपर्यंत मारणार. ह्या लोकांना काय पात्रता आहे यांची राजकारणात येण्याची? का फक्त अजित पवारांच्या पुढे मागे फिरतात म्हणून यांना राजकारणात इतका थारा मिळतो? आत्ताच्या घटकेला अजित पवारांना काही थोडी जरी मनाची लाज असेल ना तर ताबडतोब या व्यक्तीला त्यांनी त्यांच्या पदावरनं तातडीने बडतर्फ केलं पाहिजे.